Audio Jungle. Audio Jungle.
आपका नाम और आपका?
मेरा नाम है जयराजन नायर, इधर नित्यानंद से बोल रहा हूँ, नित्यानंद एन्क्लेव से बोल रहा हूँ। सर, ये हमारा लोनकर का गार्डन है। लोनकर का गार्डन का अराउंड लोनकर गार्डन कुछ society लोगों ने उधर रोड बंद किया हुआ है, जिधर Salunkhe Vihar रोड का तरफ। तो वो रोड हमारा कॉरपोरेशन का है, हमको ऐसा पता चला है। तो हमको रिक्वेस्ट है दैट वो रोड खुला करके चाहिए फॉर public के लिए, किसका भी प्रॉब्लम नहीं आना चाहिए, ये हमारा इंटेंशन।
मेरा नाम हुसैन है और मैं लोनकर गार्डन के अपोजिट के अंदर एक society है, आलिशान अपार्टमेंट, वहाँ पे रहता हूँ। और यहाँ पे हमारे ट्रैफिक का बहुत बड़ा न्यूसेंस है। इसके एक तरफ के अंदर एक society है जिसका तीन तरफ से रोड society के लोगों ने ब्लॉक किया हुआ था और हमें ऐसा लगता, मतलब बताया जा रहा था कि ये उनका पर्सनल रोड है, लेकिन ये पर्सनल रोड नहीं है, ये गवर्नमेंट का रोड है, म्यूनसिपैलिटी का रोड है। अभी भी रोड का दो साइड खुला है, एक साइड अभी भी बंद है, जिसकी वजह से ट्रैफिक का इशू बहुत हो रहा है and we are facing problem. So we want कि इसका सोल्यूशन लाया जाए. Thank you very much.
मी देवदत्त हंबर्डीकर आणि आम्ही लोणकर गार्डनच्या समोर राहतो. बेसिकली पूर्वी लोणकर गार्डनच्या जागी एक ओपन प्लॉट होता जो गार्डन म्हणून रिझर्वेशनमध्ये होता आणि ती गार्डन व्हावी, एक तर उकिरडा झाला होता आणि ती गार्डन व्हावी अशी आमच्या आजूबाजूच्या सगळ्या सोसायटींची इच्छा होती आणि याच्यावरती आम्ही खूप काम केलं. कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा गेलो. आता त्याच्यानंतर कॉर्पोरेशनने सांगितलं की आम्हाला ते सगळे रेट्स जे आजूबाजूचे आहेत ते जर तुम्ही हँडओव्हर केले तर आम्हाला तिथं गार्डन व्यवस्थित बनवता येईल. तर या आम्ही सर्व आजूबाजूचे जे सोसायट्या होत्या त्यांनी एकत्र मिळून त्यांना अर्ज करून त्याचे कॉर्पोरेशनचे लोकं पण आले होते, त्यांनी आम्हाला अर्ज सह्या घेऊन तो हँडओव्हर करून घेतला होता.
Very good.
तर आता ह्याच्या पुढं तो कॉर्पोरेशनच्या रोडवर स्वतःचा प्रायव्हेट मालकी हक्क सांगणारे काही लोक उभे राहिलेले आहेत, जे कधी पूर्वी त्या काळी हजर नव्हते आणि अचानक उपजलेले आहेत. तर त्यांच्या विरुद्ध आमचा हा लढा आहे.
वा मॅडम, ते तुम्ही जे सहीचं वगैरे जे सांगत होता ते सगळं सांगा. हां, नावासहित.
मी मंजिरी हंबर्डीकर. ही कॉर्पोरेशनची गार्डन होण्यासाठी मी आणि माझे एक सहकारी आहेत सौ दुग्गल, आम्ही दोघींनी खूप फाईट केलं आणि इथं कॉर्पोरेशनची गार्डन होऊ शकली.
झाले.
आणि त्या गार्डनच्या प्रोसेसमध्ये आम्ही हे सगळे आजूबाजूचे जे रस्ते आहेत ते स्वतः सही करून कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना, रुक्मिणी टॉवर्सच्या समोर ते सगळे अधिकारी आले होते. आम्ही त्यावेळेला सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी पण सह्या केलेल्या, तेव्हा आम्ही सर्वांनी सह्या करून हे हँडओव्हर केलेलं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं होतं आम्हाला, हे रस्ते तुम्ही हँडओव्हर करणार आहात का? तर सगळ्यांनी त्यावेळेला सहमती दिली होती.
अच्छा,
म्हणजे हे रस्ते कॉर्पोरेशनचेच आहेत, आम्ही हँडओव्हर केलेले आहेत.
वा,
प्रत्यक्षात जर बघितलं तर हे जे काही प्लॉट आहेत त्या गार्डनच्या आजूबाजूचे, हे सगळे फ्री होल्डिंग प्लॉट होते. एक फक्त एका साईडला ग्रीन एकर्सची लँड आहे, पण त्यांचे संपूर्ण एरिया दुसऱ्या साईडला आहे, ह्या साईडला काही नाही आहे. तर रो हाऊसेसच फक्त.
फक्त रो हाऊसेस.
त्यामुळं ह्या सगळ्या फ्री होल्डिंग प्लॉट होल्डर्सनी तो डिसिजन घेतला होता की आम्हाला हे सगळे रस्ते आणि गार्डनचा ओपन, त्यावेळी गार्डन नव्हती, जो काय उकिरडा झाला होता तो सगळा कॉर्पोरेशनला हँडओव्हर करावा, म्हणजे मग त्याच्याने काहीतरी एक सुंदर गार्डन तयार होईल आणि आज त्या सुंदर गार्डनचा सगळेजण उपभोग घेत आहेत.
होय.
मेरा नाम सनिल माधवन है और मैं नित्यानंद एनक्लेव में रहता हूँ. ये हम लोग जो सामने का जो public रोड का हम लोग अभी तक जो बात कर रहे थे, उस पर कार्रवाई हुई है. अभी 3-4 महीने पहले ही कार्रवाई हुई है. इससे पहले जो स्ट्रक्चर था वो टेम्परेरी स्ट्रक्चर था, तो बैम्बूस से बांध के रखा था. वो बैम्बूस को निकाला गया, 2 दिन के गैप में 2 बार निकाला गया. अभी उन्होंने क्या किया है, उस जगह पे उन्होंने परमानेंट फैब्रिकेटेड गेट डाल दिया है. सो एक तरीके से कार्रवाई की अवहेलना हुई है. ये जो गवर्नमेंट ने कार्रवाई की है उसका अपोज करते हुए उन्होंने ये गेट डाला है. और ये जो गेट इन्होंने फैब्रिकेटेड गेट जो इंस्टॉल किया है वहाँ पे, ये एक्चुअली गवर्नमेंट की कार्रवाई जो बैम्बू स्ट्रक्चर था वो निकाला टेम्परेरी, उसके तुरंत 8-10 दिन के अंदर उन्होंने वापस वो बिठा दिया गेट वहाँ पे.
मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव TV10. आज मी साळुंके विहार इथे आलेलो आहे. इकडचे प्रॉब्लेम आता इकडच्या जे रहिवासी आहेत त्यांनी सांगितलेलेच आहे. विशेष करून मला असं वाटतं की मी अशा लोकॅलिटीमध्ये आलेलो आहे, उच्चभ्रू society आहे, बंगले आहेत इथं, रो हाऊसेस आहेत इथं, इथं बिल्डिंग्ज आहेत. म्हणजे ज्यावेळी ह्या लोकांनी इथे घरं घेतली असतील त्यावेळी त्यांची किती स्वप्न असतील की माणूस जीवनातनं म्हणजे एका लाईफमध्ये एकदाच कधीतरी घर घेतो, अगदी प्रयत्न करून तो पैसे त्याच्या घामाचे असतात, त्याच्या कष्टाचे असतात, असं तो घर घेतो. अशा ह्या society, ह्या लोकॅलिटीमध्ये मी जिथं आलो आहे तिथे आता एका नागरिकांनी सांगितलं की तिथे ते राहत असताना एक जागा अशी होती की जिथं ते कचरा पडण्यापेक्षा तिथं गार्डन झालं तर त्याचा सर्व नागरिकांना, पुण्यातल्या सर्व नागरिकांना, त्या एरियातल्या तर होणारच पण पुण्यातल्या सर्व नागरिकांना गार्डन हे याचा फायदा होऊ शकतो. पण त्याचबरोबर काय झालं की गार्डन तर झालं तिथं, लोणकर गार्डन जे आहे ना ते तुम्हाला मी इथं दाखवलंच आहे, ते गार्डन झालं, पण त्याचबरोबर शेजारी जे काय society, जे काय बंगले, जे काय रो हाऊसेस झाले तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना आत जायला बाहेर यायला सुद्धा रस्ते जे होते, तर या रस्त्याबद्दल सुद्धा इकडच्याच रहिवासींनी जे सांगितलेलं आहे तिने असं सांगितलेलं आहे की आम्ही हे महानगरपालिकेला द्यायला तयार आहे. महानगरपालिकेला दिलं म्हणजे काय की महानगरपालिकेचं जे आहे ते पुणेकर सगळ्यांसाठी ते त्यांच्या हक्काचं आहे, असे ते हक्काचे रस्ते आहेत. असे हे तीन एक त्रिकोणसारखा एक रस्ता आहे, तर तो त्या तीन ठिकाणी हा बंद करण्यात आला होता. तुम्हाला मी ती एरिया मी जिथपर्यंत गाडीनं जाऊ शकतोय ते तुम्हाला मी सगळं दाखवलेलं आहे.
तर हे तीन ठिकाणी बंद करण्यात आला होता आणि तीन ठिकाणी असा बंद करण्यात आला होता की सुरुवातीला तिथे बांबू किंवा जे काही बंद करण्यासाठी फॅब्रिकेशन असेल थोडंसं असं बंद करण्यात आलं तिन्ही ठिकाणी. रहिवाशांना इकडचे जे बाहेरचे जे रहिवासी आहेत, मित्रांनो मी का सांगतो की ग्रुप ऑफ society आहे, विशेष करून ते ग्रीन एकर ही एक society आहे, तिथले काही रहिवासी वगैरे आहेत, ते सब पुणेकरच आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे तीन रोड आहेत हे आमच्या मालकीचे आहेत आणि असं म्हणून त्यांनी ते बंद केले होते. जेव्हा खरी माहिती कळाल्यानंतर काही रहिवाशांनी महानगरपालिकेमध्ये याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली. आता महानगरपालिका अशी आहे की त्यांच्याकडे सगळे त्याचं क्लिअर कट डॉक्युमेंट्स असतात. त्यांनी यांना नोटीस पाठवली. याचाच अर्थ ते जे काय रोड जे ते त्या society चं आहे असं म्हणत होते ते त्यांचं नव्हतं, ते ते पुणेकरांचं आहे, ते बाहेरच्या रहिवाशांचं आहे आणि PMCच्या मालकीचं आहे. अशा रोडवर कुठल्याही प्रकारचं बंधन आणता येत नाही, बांधकाम करता येत नाही, ते एन्क्रोचमेंट करता येत नाही. अशा रोडवर, अशा तीन रोडवर तीन ठिकाणी बांबू वगैरे लावून बंद करण्यात आलं होतं. पण इकडच्या नागरिकांनी तक्रार केल्यानंतर मित्रांनो ते त्याच्यावर कारवाई झाली आणि महानगरपालिकेने आपली कारवाई केली आणि त्यातल्या त्या तिन्ही ठिकाणी काढण्यात आलं. मित्रांनो पुढं ऐकण्यासारखी आहे, कारण का याचं मला नेहमी आश्चर्य वाटत आलेलं आहे. जे जेव्हा काढलं तेव्हा त्या society ना कळालं की हे आपल्या मालकीचं नाही आहे. त्यांना नोटीस आलेली आहे, जी नोटीस तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवणार आहे, त्यामध्ये society ची नावं लिहिलेली आहेत. तर ते काढल्यानंतर त्यांनी त्याला विरोध केला नाही, म्हणजे त्यांना माहिती आहे की हे इलिगल होतं आपलं. पण मित्रांनो त्यांचं धाडस बघा की बांबू अगोदर लावलेलं होतं, हे टेम्पररी होतं. त्यांनी तिथं फॅब्रिकेशनचं मोठं भलं मोठं साधारणतः 15-20 फुटाचं गेट लावलेलं आहे. आता ते सर्व मी तिथे बघून आलेलो आहे. मित्रांनो तुम्ही विचार करा की पुणेकरांमध्ये तुम्ही घर घेतलं, मी घर घेतलं, तर तुम्ही जर विस्तार करायला लागला तर तुम्ही दुसऱ्यांच्या घरात जायला लागला तर हे तो माणूस कसं सहन करणार? हा तर कॉमन रोड आहे, तिकडं जर तो रस्ता अडला तर मग मेन रोडवर गर्दी होणार हे स्वाभाविक आहे. तर मित्रांनो हे सगळा प्रॉब्लेम मी तुमच्यासमोर ठेवत आहे. आता तिथं गेट झाल्यानंतर सुद्धा परत लोकांनी तक्रार केली आहे. इथे महानगरपालिकेची भूमिका आता मी स्पष्ट करायला जे चीफ इंजिनियर आहेत, रोड डिपार्टमेंटचे चीफ इंजिनियर आहेत अनिरुद्ध पावसकर साहेब आणि बिल्डिंग विभागाचे जे चीफ इंजिनियर आहेत जे वाघमारे साहेब आहेत, त्यांना मी हे सिंपल विचारणार, PMC please make it clear. तर मी त्यांना ते विचारणार आहे की हे जर पुणेकरांच्या मालकीचं आहे, हे रस्ते जर पुणेकरांच्या मालकीचे आहेत तर त्यांच्यावर कारवाई झाल्यानंतर परत त्यांनी गेट लावलंच कसं, पहिली गोष्ट म्हणजे, आणि लावलं असेल तर परत तुम्ही ते कधी काढणार आहे, हा माझा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न माझा हा आहे की हे तुम्हाला तक्रार करावं का लागतं? तुमचे अधिकारी इकडे फिरत नाहीत का? तुमचे अधिकारी इकडे त्यांचे वॉर्ड ऑफिसर नाही आहेत का? त्यांना ही कल्पना नाही आहे का?
तर हे नागरिकांना ही तक्रारीची वेळ का आणतात? कारण का ह्या नागरिकांनी तक्रार केली तर ह्यांना धमक्या मिळतात, पक्षांची नावं घेऊन धमक्या मिळतात. त्यानंतर वेगवेगळ्या राज्याची म्हणजे अगदी हरियाणा वगैरे असा शब्द वापरून तिकडचे गुंड आणून दाखवून असे धमक्या मिळतात. मग ह्या नागरिकांनी काय करायचं मला सांगा. तर मला हे म्हणायचं आहे की हे घाबरवतात तर ह्याची जबाबदारी तुमची आहे, महानगरपालिकेची आहे. तुम्ही अधिकाऱ्यांनी सुमोटो हे काम करायला पाहिजे. सुमोटो म्हणजे स्वतःहून. तर ह्या नागरिकांना तक्रारीची वेळ आणून देऊ नका. पण आता या नागरिकांनी TV10 मार्फत तुमच्यापर्यंत तक्रार नोंदवली, याच्यावर पुढे तुम्ही काय करता याचा फॉलोअप मी मिलिंद जाधव TV10 हे बघणार आहे आणि घेणार आहे. तर मित्रांनो, हे बाकीच्या पुणेकरांसाठी आहे. आज ही वेळ जर साळुंखे विहारमध्ये एका जर काही सोसायटींवर आली असेल तर ही वेळ तुमच्यावरही येऊ शकते. प्रत्येक जे नागरिक इथे बोलला त्यांना तुमचा सपोर्ट हवा आहे, त्यांना TV10चा सपोर्ट हवा आहे आणि महानगरपालिकेचा सपोर्ट हवा आहे, पोलिसांचा सपोर्ट हवा आहे. ह्यांना धमक्या येता कामा नये असं माझं छातीठोकपणे म्हणणं आहे. त्यांना धमकी आहे ती मी माझी धमकी माझ्यावर धमकी म्हणून घेणार आणि मी गप्प बसणार नाही. तर मित्रांनो, याच्यावर कॉमेंट करा आणि आम्हाला एक वेळ सबस्क्राईब करू नका, पण कॉमेंट करा. तुमच्या कॉमेंटची आणि तुमच्या सल्ल्याची मला आणि सर्व नागरिकांना खूप गरज आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10 Salunkhe Vihar इथून.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.